नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर कथेला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कानपूरमध्ये एक नवरा बायकोचं जोडपं राहत होतं. या नवरा बायकोच्या जोडप्याचा सुखाचा संसार सुरू झाला होता आणि या सुखी संसारामध्ये त्या जोडपेला पहिला एक मुलगा, नंतर एक मुलगी आणि एक मुलगी असे दोन मुलं आणि दोन मुली या संसारामध्ये त्या नवरा बायकोच्या जोडप्याला झाल्या. बघता बघता बरेच वर्ष यांचा संसार सुखाचा झाला आणि जी ती महिला आहे त्या महिलेचं वय एकावन्न वर्ष झालेलं होतं. मग आता गावामध्ये काही कामधंदा मिळत नव्हता म्हणून नोकरीनिमित्त नवरासुद्धा गावाबाहेर गेलेला होता. कारण की त्याला माहीत होतं त्याची बायको आता एकावन्न वर्षाची आहे, तिला चार लेकरं आहेत आणि घरामधली जी सगळ्यात मोठी मुलगी आहे तिचंसुद्धा लग्न झालेलं, ती आता सासू झालेली आहे. मग आता बायकोकडे कोण पाहणार? बायको लेकराबाळांचा उदरनिर्वाह करून गावामध्ये राहील आणि नवरा दुसऱ्या शहरामध्ये जाऊन पैसे कमवेल, बायकोला आणि लेकराला पाठवेल असा समज घेऊन नवरा शहरामध्ये कामानिमित्त गेला होता आणि शहरामध्येच राहत होता. मग बरेच दिवस तो शहरामध्ये राहिल्यानंतर त्याची जी बायको होती ती इकडे मुलांचा उदरनिर्वाह करत होती. पण मात्र उदरनिर्वाह करत असताना त्या एकावन्न वर्षीय महिलेची ओळख एका अठरा वर्षीय मुलाबरोबर झाली. म्हणजे तिची जी मोठी मुलगी आहे तिच्या मोठ्या मुलीपेक्षा कमी वयाचा तो अठरा वर्षाचा मुलगा होता आणि अठरा वर्षाच्या मुलाबरोबर या विवाहित महिलेची ओळख झाली. आता ओळख झाली, मैत्री झाली. मैत्री एवढ्या पुढे गेली की तो जो अठरा वर्षाचा मुलगा आहे तो एकावन्न वर्षीय महिलेला लपून छपून भेटू लागला आणि त्या महिलेबरोबर नको ते कृत्य करू लागला. मग जेव्हा ती महिला त्या तरुणाला बोलते, या दोघांचे प्रकरण जेव्हा त्या घरच्यांना समजलं होतं तेव्हा ते लपून शेतात भेटायचे आणि मनमोकळेपणाने सगळं काही करायचे. पण मात्र हे सगळं प्रकरण आजूबाजूच्या लोकांना समजल्यानंतर घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण. तर ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील कानपूरमधील साड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक नवरा बायकोचं जोडपं होतं. मागच्या अनेक वर्षापासून त्या दोघांचा सुखाचा संसार सुरू होता आणि या सुखी संसारामध्ये त्यांना चार लेकरंसुद्धा झाले होते. त्यांची जी मोठी मुलगी होती त्या मोठ्या मुलीचं लग्न लावून देण्यात आलं, कारण की तिचं लग्नाचं वय झालं होतं. आता लग्न झालं, त्याला जावई आला आणि ती जी तिच्या सासरी नांदायला सुद्धा गेली. ती तिच्या तीन लेकरासह एकावन्न वर्षीय महिला इथं राहत होती. पण मात्र नवरा कामानिमित्त दुसऱ्या एका मोठ्या शहरामध्ये गेला होता आणि तिकडे काम करून बायकोला लेकराला पैसे पाठवत होता. या सगळ्यामध्येच त्याचं घर धकत होतं.
मग हे अशा पद्धतीने असताना ती जी एकावन्न वर्षीय महिला आहे ती एकावन्न वर्षीय महिला बाजूला एक गाव होतं पाच किलोमीटर अंतरावर, त्या ठिकाणी राहणारा एक अठरा वर्षीय तरुण होता. त्या तरुण अठरा वर्षीय तरुणाबरोबर या एकावन्न वर्षीय महिलेची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं. मग मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर ती त्याला बोलू लागली, भेटू लागली. या दोघांचं मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. आता यामध्ये प्रेमाचं वय होतं का काय, या तरुणाने त्या महिलेमध्ये आणि त्या महिलेने त्या तरुणामध्ये नेमकं काय पाहिलं होतं हे आपल्याला या ठिकाणी सांगता येणार नाही. पण मात्र त्या दोघांना एकमेकांप्रती मोठ्या प्रमाणात प्रेम झालं होतं. मग जो हा अठरा वर्षीय तरुण आहे तो त्या एकावन्न वर्षीय महिलेच्या घरी जात होता आणि घरी जाऊन तिचे काम ऐकत होता. हे आणि ते सगळं काही काम करू लागला. तिथं मुक्कामाला सुद्धा राहत होता. मग तिच्या इथे मुक्कामाला राहत असताना एक दिवस त्या महिलेला आणि त्या अठरा वर्षीय तरुणाला त्या महिलेच्याच मुलांनी लपून पाहिलं आणि नको त्या अवस्थेत पाहिलं. मग त्यांची तळपायाची आग मस्तकात गेली आणि ते मुलं त्या अठरा वर्षीय तरुणाला आणि त्याच्या आईला जोरदार भांडू लागले. त्या ठिकाणी वादविवाद झाला. इथून पुढे असं करू नको, असं त्या तरुणाला आमच्या घरी येऊ नको अशी धमकी त्या महिलेच्या मुलांनी त्याच्या आईच्या प्रियकराला दिली. आता धमकी दिल्यानंतर त्याला आता घरामध्ये येता येत नव्हतं आणि जाता येत नव्हतं, कारण की आजूबाजूचे लोक काही संशयच घेत नव्हते. ती एकावन्न वर्षीय महिला, तिला चार लेकरं आहेत, हे अठरा वर्षाचं पोरगं जात असेल, काही करत असेल म्हणून कोणी संशय घेत नव्हतं. पण मात्र घरच्यांनी नको त्या अवस्थेत पाहिल्यामुळं त्यांनी आता जोरदार विरोध केला होता. आता या तरुणाला त्या महिलेच्या घरी जाता येत नव्हतं, पण मात्र तरीसुद्धा यांनी भेटणं आणि बोलणं बंद केलेलं नव्हतं. ती जी महिला आहे ती त्या तरुणासोबत गावापासून दूर असणारं जे शेत आहे त्या शेतामध्ये लपून भेटत होती आणि सगळं काही प्रकार करत होती. पण मात्र या संपूर्ण प्रकरणाची माहिती तिच्या तीन लेकरांना समजलेली होती. आता काय करावं काय नाही, त्यांचं तर वय पोलीस स्टेशनमध्ये जावं किंवा सांगावं एवढंसुद्धा झालेलं नव्हतं. म्हणून काय केलं, त्या तीन लेकरांनी त्यांच्या मोठ्या बहिणीला, जिचं लग्न झालं, तिला घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. मग तिचं लग्न झालेलं होतं, ती समजूतदार मुलगी होती. तिनं काय केलं, जवळचंच पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून तिच्या आईच्या आणि तिच्या प्रियकराच्या विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी गांभीर्याने या संपूर्णाची दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर समजलं की ती जी एकावन्न वर्षीय महिला आहे ती अठरा वर्षीय प्रियकराला घेऊन फरार झाली होती. मग ती कुठे गेली आहे, काय गेली आहे, पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला आणि अखेर त्या दोघांजणांना शोधून काढलं.
पोलीस स्टेशनमध्ये आणलं. त्या ठिकाणी त्या महिलेचे नातेवाईक बोलवले, त्या तरुणाचे नातेवाईक बोलवले आणि सगळ्यासमोर हा प्रकार सांगितला. आता ती जी महिला आहे ती म्हणत होती की त्या अठरा वर्षीय तरुणाबरोबरच राहायचं. बघा, त्या अठरा वर्षीयवाला पोरगं काही कमवत नव्हतं, काही करतसुद्धा नव्हतं आणि महिलेला ते आवडत होतं आणि या तरुणाला सुद्धा ती महिला मोठ्या प्रमाणात आवडली होती. आता यांचं प्रेम कसं काय झालं होतं आणि त्यांनी काय पाहिलं हे आपल्याला सांगता येणार नाही. पण मात्र देशामध्ये सुद्धा अशी एक घटना घडली होती. ते मोठं उदाहरण आहे ते म्हणजे सचिन आणि सीमाचं. सचिन व सीमा हे तर कशा पद्धतीने दोघांची लव्ह स्टोरी आहे ती तुम्हाला माहीतच आहे. त्याच पद्धतीचं प्रकरण या ठिकाणी सुद्धा घडलं होतं आणि या अठरा वर्षीय तरुणाला ती एकावन्न वर्षीय महिला आवडली होती. आता हे सगळं प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी त्या महिलेला समजावून सांगितलं, त्या तरुणाला समजावून सांगितलं, दोघांचं समुपदेशन केलं आणि अखेर पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर त्या दोघांचं डोकं ठिकाण्यावर आलं आणि त्यांनी आपापल्या नातेवाईकांसोबत पाठवलं. हे सगळं प्रकरण त्या ठिकाणी शांत केलं. अशा पद्धतीची घटना या ठिकाणी या परिसरामध्ये घडली. बघा, समाजामध्ये देशामध्ये कशा पद्धतीने घटना घडतात आणि लोक कशा पद्धतीने करतात हे तुम्हाला संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं. कोणाच्याही भावना दुखवणं किंवा कोणाच्याही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडते तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. म्हणून ज्या पद्धतीने हे लोक करायले त्यावर तुम्हाला काय वाटतं हे स्पष्टपणे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.